मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेनेच्या गोठ्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदे गटाचे नेते, शिंदेचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाणारे, काय झाडी काय डोंगर एकदम ओकेच असे ज्यांचे डायलॉग आहे ते शहाजी बापू पाटील यांना जबरदस्त मोठा धक्का बसला आहे. 15 पैकी त्यांना 0 जागा मिळाल्या आहेत. साधा भोपळाही त्यांना फोडता आला नाही आहे. तर या सांगोल्यात ठाकरेंच्या शिवसेनेने गद्दारांच्या पराजयावर गुलालही उधळला आहे. नेमकी काय आहे बातमी समजून घेण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेसोबत बंडात सहभागी होत शहाजी बापू पाटील यांनी शिंदेसोबत गुवाहाटी गाठली आणि तेथील त्यांचे डोंगर झाडी एकदम ओकेच या डायलॉगांनी ते चांगलेच प्रसिद्धीच्या झोत्यात आले आणि त्यांची प्रसिद्धी ही त्यांच्या डोक्यात गेली आणि नंतरच्या विधानसभेत त्यांचा दारुण पराभव झाला. मात्र या निवडणुकीमध्ये बापूंनी एक गोष्ट बोलून दाखवली होती, ती म्हणजे जर पराभूत झालो तर तमाम जनतेच्या समोर चौकात मी फाशी घेईन. परंतु यानंतर बापूंचा चांगलाच पराभव झाला. त्यानंतर त्यांच्या सोलापूर जिल्ह्यातील सांगोला मतदारसंघात ज्या काही स्थानिक संस्थेच्या निवडणुका झाल्या त्यातही त्यांचा दारुण पराभव झाला. त्याला कारण होतं खुद शहाजी बापू पाटील, कारण त्यांनी आजवर जे काही बोललं होतं त्यावर ते कधीच ठाम राहिले नाहीत. ना विकासाच्या गोष्टी केल्या, ना काही काम केलं, ना गावकऱ्यांचं भलं केलं. परंतु अनेक सभेत त्यांनी अनेकांचे जे उद्धारपूर्ण भाषण केलं त्यामुळे त्यांचा पराभव झाला. मित्रांनो, काल परवा झालेल्या सांगोल्यातील ज्या महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या 4 Society च्या निवडणुका होत्या त्या गावातील बहुसंख्याक लोक जिथे राहतात त्याच निवडणुकामध्ये शहाजी बापू पाटलांच्या पॅनलमधून जे उमेदवार उभे होते त्या सगळ्यांच्या सगळ्याच उमेदवारांचा तेथे पराभव झाला आहे. ज्या शिंदे गटाकडून शहाजी बापूंच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जात होती या निवडणुकीमध्ये जे 15 उमेदवार होत्या त्या सगळ्यांचा तेथे पराभव झाला आणि त्यांच्या विरोधात जे काही महाविकास आघाडीचे उमेदवार होते आणि शेकापचे उमेदवार होते त्यांचा तेथे दणदणीत विजय झाला. त्यामुळे शहाजी बापू पाटलांचे आता जनतेमधील असणारी पकड पूर्वीसारखी राहिली नाही आहे असं म्हणावे लागेल. कारण ज्यावेळी ठाकरेंची साथ सोडून शहाजी बापू पाटील हे शिंदेसोबत गेले त्याचवेळी सांगोला तालुक्यातील ग्रामस्थ हे शहाजी पाटलांना गद्दार म्हणू लागले आणि असेही म्हणू लागले की जे इतके वर्ष ठाकरे साहेबांसोबत राहून ठाकरेंचे नाही झाले ते आमच्यासारख्या ग्रामस्थांचे कसे होतील, असाही सूर यावेळी सांगोला तालुक्यातील प्रत्येक गावागावात ऐकण्यात येत होता. आणि या सांगोला तालुक्यातील ठाकरेंच्या शिवसैनिकांनी यावेळी गुलाल उधळून आपला जल्लोष साजरा केला आणि महाविकास आघाडी जिंदाबाद, uddhav thackeray साहेब जिंदाबाद अशा घोषणाही दिल्या. यावेळी हा झालेला पराभव शहाजी बापू पाटील यांच्या चांगलं जिवारी लागल्याचीही चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता पुढील निवडणुकीत पण असेच निकाल समोर येतील का? आपले मत कमेंट करून नक्की कळवा.
आणि हो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, परत भेटूया एका नवीन राजकीय विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.